प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतमाता पूजन आणि संविधान पूजन सोहळा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संपन्न. महाबळेश्वर येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त भारतमाता पूजन आणि संविधान पूजन सोहळा आज दिनांक पंचवीस जानेवारी रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख राजेश बंडूदादा कुंभारदरे, यशवंत घाडगे, सातारा जिल्हा महिला आघाडी जिल्हाप्रमुख राजश्री भिसे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर प्रमुख राजाभाऊ गुजर यांच्या नियोजनात पार पडला. यावेळी युवासेना शहर अधिकारी आकाश साळुंके, आरोग्य सेना शहर प्रमुख अमोल साळुंके, महिला आघाडी उपशहर प्रमुख वसुधा बगाडे, उपशहर प्रमुख राजू साळवी, शाखा प्रमुख आबा पारठे, दत्तात्रय बावळेकर, गणेश भोसले, शहानवाज खारकंडे, समीर तांबोळी, मिथिलेश कानडे, शंकर ढेबे, आरोग्य सेना तालुका प्रमुख अलीभाई वारुणकर, एकनाथ मोरे फळणे, आसिफ महापुळे, जयवंत साळुंके, बापा शेख, दा दत्तात्रय जाधव, चंद्रकांत पांचाळ आदी शिवसैनिक नागरिक उपस्थित होते.